आज महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीसाठी मतदान होत आहे. माढा विधानसभेचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार अभिजीत पाटील यांनी आज सकाळी आपल्या देगाव या गावी मतदान केलं. अभिजीत पाटील व रणजितसिंह शिंदे यांच्यामध्ये माढा विधानसभेसाठी लढाई होतीये. यामध्ये माढा विधानसभा निवडणूक अत्यंत चुरशीची झाली आहे. आज सकाळी अभिजीत पाटील यांनी सहकुटुंब देगाव येथे आपल्या मतदानाचा हक्क बजावला.
माझे ग्रामदैवत संध्याई देवी आणि सर्व थोरा महापुरुषांचं दर्शन घेऊन आज आयुष्यातला एक सुवर्ण सण की मला माझ्या गावानं, माझ्या आईवडिलांनी त्या ठिकाणी
शब्द झालेले खरं तर पाहायला मिळतात. भावना विषय एक मोठा दिवस आहे, मोठा क्षण आहे, संघर्षातून हा दिवस पाहतात. काय दावा करता विजयाचा?
नक्की माझ्या आईवडिलांची कृपा, सर्व ग्रामस्थांची, मतदारसंघातल्या थोरा महापुरुषांची, थोरांची आणि देशाचे नेते शरदचंद्र पवार साहेब, श्री मोहिते पाटील मोठे दादा, खासदार साहेब व सर्व नेते मंडळींनी ज्यांनी ज्यांनी मला त्या ठिकाणी या निवडणुकीमध्ये साथ दिली, सहकार्य केलं, त्या सर्वांचं त्या ठिकाणी खूप खूप आभार की आजचा हा सुवर्ण दिवस आला आणि मला माझ्या स्वतःच्या विधानसभा मतदारसंघामध्ये मी त्या ठिकाणी स्वतः उमेदवारांनी मी माझं मतदान केलं. मला खूप त्या ठिकाणी आनंद होतोय आणि नक्कीच ही दिलेली संधी मी भविष्यामध्ये लोकांची सेवा करण्यासाठी घालतो. शंभर टक्के.
तर हे होते.